उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मस्त अशी शहाळ्याची भाजी जर करून खाल्ली ना तर तुमच्या घरचे नक्की खुश होतील. खूप छान लागते. खूप व्हेरिएशन्स आहेत ही भाजी तयार करण्याचे, पण आज मी कशी करते ते तुम्ही बघा. चला तर मग, तर आपल्याला आज शहाळ्याची भाजी करायची आहे. त्याच्यासाठी वाटण काय काय लागणार आहे ते मी दाखवते. मी थोडंसं वाटण करून घेणार आहे. त्याच्यासाठी आधी घेतला आहे कांदा, एक कांदा उभा चिरून घेतला आहे, एक 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत, एक अर्धा इंच आलं चिरून घेतलं आहे, 2 हिरव्या मिरच्या आहेत, या पोपटी मिरच्या आहेत म्हणजे त्या तिखट नाही आहेत. त्याच्यानंतर 2 वेलची घेतली आहे, हिरवी वेलची, एक 2-3 लवंगा, 7-8 काळी मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा तो मी अजून तोडून घेतला आहे, एक तमालपत्र आहे, 1 चमचा खसखस, थोडंसं दगडफूल आहे आणि एक मसाला वेलची, थोडी कोथिंबीर आहे. इथे मी सुकं खोबरं आणि ओलं खोबरं दोन्ही घेतलेलं आहे. तुम्ही एक कुठलं घेतलं तरी चालेल, मी थोडं थोडं दोन्ही घेतलेलं आहे. आणि एक 7-8 बॅडगी मिरच्या घेतल्यात. तर आता हे आपल्याला सगळं व्यवस्थित तेलावर भाजून घ्यायचं आहे. साधारण एक 2-3 चमचे तेल घालते मी. त्याच्यामध्ये आधी सगळे खडे मसाले घालून घेते. तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मिरी, त्याच्यानंतर 2 हिरवी वेलची, मसाला वेलची 1, दगडफूल. हे थोडंसं 1-2 मिनटं परतून आता याच्यात आलं लसूण मिरची घालते. आणि कांदा. खोबरं आपण नंतर घालणार आहोत, कारण खोबरं परतायला काही फार वेळ लागत नाही. त्याचबरोबर या मिरच्या आणि ही खसखस. कांदा थोडा लालसर होईपर्यंत आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपला कांदा थोडा लालसर झालेला आहे. आता या स्टेजला मी हे ओला नारळ आणि सुकं खोबरं हे घालते आणि त्याचबरोबर ही थोडी कोथिंबीर पण घालते.
तुम्ही बघू शकता आता आपला कांदा पण झालेला आहे लाल आणि छान नारळ पण भाजला गेलेला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे थोडं गार झालं की आपण मिक्सरमधनं बारीक वाटून घेऊया. आपण आता हे मिक्सरमधनं काढून घेऊ. त्याच्यात थोडंसं पाणी घालते आणि आता हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. येस, तुम्ही बघू शकता छान आपलं बारीक वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजीची पुढची कृती करूया. आता परत तेल घालते, साधारण 3-4 चमचे तेल घालते मी. तेल थोडं गरम झालं की त्याच्यात थोडंसं जिरं घालते. जिरं छान फुलू द्यायचं आहे. मी आता गॅस बारीक केला आहे. तुम्ही बघू शकता आपलं जिरं पण छान फुललं आहे. आता हा जो आपला वाटलेला मसाला आहे तो सगळा आपण तेलात घालणार आहोत. आता मी थोडीशी हळद, एक अर्धा चमचा हळद घातली आहे. आपण बॅडगी मिरच्या घातलेल्या ज्या फार तिखट नसतात, मीडियम स्पायसी असतात, पण रंग खूप छान येतो. पण आता हे ज्याची चव तिखट आहे असं तिखट. त्याचबरोबर इथे मी चिकन मसाला घालणार आहे 1 चमचा, मीठ साधारण 1-1.5 चमचा मीठ घातलं आहे मी. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे पण आता आपल्याला या बाकीच्या वाटणाबरोबर छान सगळं परतून घ्यायचं आहे. इथे मी जरी चिकन मसाला घातला असला तरी तुम्ही कुठलाही तुमचा घरचा मसाला घालू शकता, जो तुम्ही वर्षभरासाठी बनवलेला असेल तो तुम्ही वापरू शकता. तो नसेल तर तुम्ही गरम मसाला घालू शकता, मालवणी मसाला घालू शकता, किचन किंग घालू शकता, कांदा लसूण मसाला वापरू शकता, कुठलाही वापरू शकता तुम्ही.
तुम्ही बघू शकता थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे. याचा अर्थ आता आपला मसाला पण परतला गेला आहे. आता मी ह्याच्यातच पाणी घालते. हे वाटणाचंच पाणी घातलं आहे. तुम्हाला तुमची ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवा. आपण पाणी घातलेलं आहे. जेवढं तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे, जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी घाला त्याला. त्याचा अंदाज तुम्ही घ्या. इथे मी साधारण 1 ग्लास पाणी घातलं आहे. आता याला एक उकळी येऊ दे. थोडासा मीडियमवर ठेवते गॅस. तुम्ही बघू शकता आता उकळी आलेली आहे. आता हे जे शहाळ्याचे तुकडे आहेत असे मी लांब लांब तुकडे करून घेतलेत शहाळ्याचे. शहाळ्याचे म्हणजे मलईचे त्याच्यात ते मी घालते सगळे. थोडंसं मिक्स करून घेऊ. आता या स्टेजला तुम्हाला हवी असेल तर थोडीशी साखर घाला तुम्ही, साखर किंवा गूळ, आणि झाकून ठेवा. एक 2 ते 3 मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. बघूया आता एक 2-3 मिनटं झालेली आहेत. मस्त झालेली आहे आपली भाजी. गॅस बंद करते मी आणि थोडी कोथिंबीर घालूया. सर्व करून घेऊया आपण. तर कशी वाटली तुम्हाला ही शहाळ्याची भाजी? आहे की नाही एक मस्त दमदार अशी भाजी आणि जरा हटके पण आहे. नेहमीच्या आपल्या ज्या भाज्या असतात त्याच्यापेक्षा शहाळं आणायचं, त्याचं पाणी आपण प्यायचं उन्हाळ्यात, तसंही ते पाणी खूप चांगलंच असतं, पोटाला गारवा देणारं असतं. आणि शहाळ्याची भाजी याचे फायदे खूप आहेत. म्हणजे शहाळं मुख्य म्हणजे पित्तहारक आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल, उष्णता वाढत असेल अंगातली, तर ही शहाळ्याची भाजी आवर्जून करून खा. करण्याची पद्धत आज मी दाखवलेली आहे, त्याप्रमाणे करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तसंच Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग उद्या परत अशा एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला नक्की या. तोपर्यंत बाय.